मुंबईच्या गोरेगावमध्ये गॅसच्या फुग्यांमुळे लिफ्टमध्ये स्फोट झालाय. लिफ्टमधून गॅसचे फुगे घेऊन जात असताना स्फोट झाला. सुदैवानं लिफ्टचा दरवाजा उघडा असल्यानं तिघांचा जीव वाचलाय. गोरेगाव पश्चिम इथल्या अनमोल टॉवरमध्ये ही दुर्घटना घडली. अनमोल टॉवरमधील एका रहिवाशाच्या घरी वाढदिवसाच्या तयारीसाठी सजावटीसाठी म्हणून फुगे मागवण्यात आलेले होते आणि ज्या घरात वाढदिवस होता आणि ज्यांनी फुगे मागवले होते त्यांच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडल्याचा आरोप ठेवत संबंधित घरमालकावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेमध्ये फिर्यादी महिलेच्या शरीराचा जवळपास पंधरा टक्के भाग भाजला असून तिच्या उजव्या हाताला आणि गळ्याला दुखापत झाली आहे. तसंच फुगेवाला इसमही जवळपास दहा टक्के यामध्ये भाजला आहे.
मी सध्या उभा आहे मुंबईतील गोरेगाव पश्चिम येथील अनमोल टॉवरचा बाहेर. आपण माझ्या मागे पाहू शकतात अ, अनमोल टॉवर. याच अ, टॉवरमध्ये एक अपघात घडलेला आहे, ज्यामध्ये लिफ्टमध्ये एक महिला जात असताना त्याच सोबत अ, काही फुगेवाले होते. जे फुगेवाले जेव्हा लिफ्टमध्ये अ, गेले, तसंच गेले बरोबर अ, लिफ्टमध्ये एक मोठा स्फोट झाला. आपण पाहिलं तर ह्या बिल्डिंगमध्ये अ, जे लिफ्ट आहेत, अ, ल- लोकांसाठी येण्या जाण्यासाठी जे अ, लिफ्टचा मार्ग वापरला जातो, मात्र त्याच वेळी अ, जेव्हा महिला बाहेरून आली, आपल्या मावशीकडे भेटण्यासाठी ती महिला जात होती, त्याच लिफ्टमध्ये जेव्हा ती महिला आतमध्ये गेल्यानंतर त्याच त्यांच्या मागे एक अ, फुगेवाला जो आला लिफ्टमध्ये, जसंच तो लिफ्टमध्ये शिरल्यानंतर एक मोठा स्फोट झाला. सुदैवाने त्या लिफ्टचा गेट उघडल्याने ही मोठा अनर्थ टळलेला आहे. मात्र आपण पाहिलं ज्यामध्ये एक अ, अनर्थ टळलेला आहे, पण हे फुगे कोणी मागवलं होतं, का मागवलं होतं याची जेव्हा चौकशी करण्यात आली होती तर त्याच बिल्डिंगमध्ये दहाव्या मजल्यावर वाढदिवसानिमित्ताने सजावट करण्यासाठी हे फुगे मागवले होते, हो, मागवल्या होत्या. मात्र लिफ्टमध्ये शिरल्यानंतर एक मोठा स्फोट झाला. या स्फोटमध्ये जी फिर्यादी महिला आहे त्यांना दहा ते पंधरा टक्के भाजलेलं गेले आहे. मात्र जो फुगेवाला होता त्यांचाही चेहऱ्यावर दहा टक्के भाजला गेलेला आहे. या दोघांनाही आता उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलेलं आहे. पोलिसांनी ज्या फुगे मागवले, ज्यांच्या, ज्यांनी फुगं मागवलं होतं त्यांच्यावर गुन्हा दाखल करून पुढचा तपास आता सुरुवात केलेली आहे. कॅमेरा पर्सन अशोक साहब, पी मल्लिकार्जुन, pudhari news, Mumbai.